देव भक्तांकरता कोणती कोणती कामं करतो त्याला आपण भक्ती म्हटलेलं आहे. देवाला या भूमिकेमध्ये आपल्या मनाप्रमाणे वागावं लागतं, देव स्वतःच्या मनाने वागत नाही. गोरोबा काकांचे हात निखळले, तुटले, माहिती आपल्याला, पूर्वार्ध सांगत नाही, पुढे सांगतो. देवाला चिंता वाटायला लागली, माझ्या भक्तावरती संकट आलेलं आहे, काय करावं, मदत केली पाहिजे. देवाने कुंभाराचा वेश धारण केला. समोर गरुड बसलेला होता. गरुडाने विचार केला, ज्या अर्थी यांनी कुंभाराचा वेश धारण केला त्या अर्थी आता मला कोण व्हावं लागेल? गाढव, चार पायाचा गाढव व्हावं लागेल. गरुड लगेच म्हणाला, देवा मी गाढव व्हायला तयार. देव म्हणाले चालेल. गरुड गाढव झाले, पण गाढवांना हकलण्याकरता कोण लागतं माहिती आहे तुम्हाला? चला कीर्तनाला, मी गाढवांचं, चला कीर्तनाला, उत्सवाचा आज चौथा दिवस आहे, चला कीर्तनाला. कुंभारीन लागेल ना. रुक्मिणी माता पाठीमागून धावल्या, देवा मी चालणार नाही का? देव म्हणाले काहीच अडचण नाही, आम्हाला दुसरी बघण्याची गरजच नाही. देव कुंभार झाले, आईसाहेब कुंभारीन झाल्या. वेळ न लावता लगेच तीर्थक्षेत्र तेरढोकीमध्ये आल्या. आपल्याला माहिती गोरोबा काकांची समाधी आहे. आल्याबरोबर गावातल्या लोकांना विचारलं, गोरोबा काका कुठे राहतात? गावातल्या लोकांनी सांगितलं इथून सरळ जा, उजव्या हाताला गेले की लगेच गल्लीतून छोट्या जा, असं नाही सांगितलं. आणि मग सकाळची वेळ होती, दरवाजा लावलेला होता. दरवाजा वाजवला काकांनी, थोपटे हातांनी दरवाजा उघडला. आता प्रसंग ऐका. दरवाजा उघडल्याबरोबर कुंभार वेशेतला पांडुरंग परमात्मा म्हणतोय, गोरोबा काका आपणच का? हो मीच गोरोबा काका. गोरोबा काकांनी विचारलं तुम्ही कोण? त्याने सांगितलं मी कुंभार आहे. कोण सांगतोय? माझ्या बरोबर गाढव आहे आणि आमचा प्रपंच सुद्धा सोबत आहे, म्हणजे आमच्या मिसेस. बरं काय काम होतं? काही नाही, तुमचे हात निखळले, हात तुटले, तुमच्यावर प्रपंचाच्या दृष्टीने मोठं संकट आहे, गाडगी मडकी रांजण घडवण्याचं काम थांबलेलं आहे. बरं मग तुम्हालाही मदत होईल आणि माझा सुद्धा पोटा पाण्याचा प्रश्न मिटेल, आम्हाला सुद्धा कामाची गरज आहे. असं कोण म्हणतंय? गोरोबा. गोरोबा काकांनी काय म्हटलं असेल ऐकायचं? थोपटे हात जोडले आणि हात जोडल्यानंतर गोरोबा काका वर बघतायत, देवा काय अगदी देवासारखी माणसं पाठवली, तुझीच कृपा ही. कुंभार वेशातला देव म्हणाला मीच आहे, कुणाचे आभार नका मानू. मी वेळेच्या अभावाने आता नऊ पटकन वाजलेले आहेत. लगेच माती कुठे, पाणी कुठे, कुठे डेरे मडके बनवायची, सगळं देवाने दाखवलं, देवाला दाखवलं गोरोबा काकांनी. बंद पडलेलं गोरोबा काकांचं काम सुरू झालं. परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये सगळीकडे आनंद निर्माण झाला, कारण तो पूर्वीचा काळ, सातशे वर्षापूर्वीचा काळ, गाडगी मडक्यावर प्रपंच चालायचा. सगळ्या लोकांना आनंद झाला. नवे नवे गोरोबा काकांच्या वयातली ज्येष्ठ माणसं जवळ यायची, काका खरं सांगू का, राग येऊ देऊ नका, पण तुमच्यापेक्षा सुद्धा तुमच्याकडे आलेला कुंभार अतिशय चांगली गाडगी मडकी घडवतो.
काही अवघड आहे का? देशाची लोकसंख्या एकशे पंचेचाळीस कोटी पार झाली. एक एकासारखं आहे का? जाऊ द्या, देश लांब आहे, मुंबई शहर लांब आहे. या मारुतीरायाच्या प्रांगणामध्ये पवित्र दरबारामध्ये आपण एकमेकाकडे बघा बरं, कीर्तनकारासारखा पखवाजा नाही, पखवाजासारखा गायक नाही आणि गायकासारख्या आमच्या माता भगिनी. अहो त्याला मातीची गाडगी मडकी घडवणं काही अवघड जाईल का? नाही. आपण नेहमी ते भक्तिगीत ऐकतो ना, फिरत्या चाका वरती देशी. काम सगळं चांगलं चाललेलं होतं, पण गोंधळ झाला. आता ऐका, गोंधळ कुठे झाला? ही बातमी आळंदीला माहिती. मुक्ताबाई ज्ञानोबारायांना म्हणतायत, माऊली गोरोबा काकांचे हात तुटलेले आहेत, त्यांच्यावर प्रपंचाच्या दृष्टीने मोठा प्रसंग आहे, दुःखद प्रसंग आहे, आपण त्यांना भेटूया आणि मग पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटूया, चालेल का माऊली? माऊली म्हणाले, तू म्हणतेस तर काहीच अडचण नाही. चौघही भावंड निघाले, तेर ढोकीजवळ लगेच आले. आल्याबरोबर देवाने विचार केला, बापरे बापरे, आळंदीची मंडळी अतिशय हुशार आणि अतिशय ज्ञानी, ही तेव्हापासून बरं का, आतापासून नाही, आळंदीची मंडळी तेव्हापासून हुशार. देवाने गरुडाला सांगितलं, गरुडा आपलं सगळं आता जेवढं सगळं आणलंय ना आपण सोबत, सगळं उचलावं लागेल, पंढरपूर गाठावं लागेल. आळंदीची मंडळी येते, अतिशय हुशार आहे, अतिशय ज्ञानी आहे आणि विशेष म्हणजे आपल्याला ओळख नाही. लगेच देवाने संपूर्ण गबाळा जेवढं सगळं आपलं सामान आणलं, उचललं, पंढरपूर गाठलं. इकडे मुक्ताबाई गोरोबा काकांच्या घरी आल्या. काका, दरवाजा उघडला. छोट्याशा मुक्ताबाईंनी गोरोबा काकांच्या गळ्यामध्ये जाऊन रडायला सुरुवात केली. काका, प्रपंचाच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर तुमचे हात गेले, तुम्हाला आता काम करणं शक्य होणार नाही. काका एक म्हणता किती परिवार झाले तुमचे? गोरोबा काकांचं चरित्र माहिती ना? काकांचा दोन पाईकांचा विस्तार होता, माहित आहे ना? नसेल तर माहित करून घ्या. दोन कसं होणार? प्रपंचाच्या दृष्टीने जर विचार केला तर मोठा प्रसंग आहे. आम्ही असं ऐकलंय काका, ज्याचा प्रपंच फाटका त्याचा परमार्थ सुद्धा, प्रपंच सुद्धा नेटकाच असा. काका कसं होणार? पण गोरोबा काका होते ते. गोरोबा काका म्हणाले, मुक्ता चिंता करू नको. का चिंता करायचं नाही? त्याचं कारण आहे, आपण ज्याचं अहोरात्र चिंतन करतो तो आपल्या पाठीमागे आहे ना. तुझी चिंता त्यासी मागे पुढे उभा राहे सांभाळीत. आणि मग मात्र अगं मुक्ता, अतिशय चांगल्या पद्धतीने एक कारागीर आलाय, एक मजूर आलाय, चांगली गाडगी मडकी घडवतो. आता ती मुक्ता, मुक्ता हुशार तल्लक. मुक्ता म्हणाली कुठे ते? मुक्ताबाईने सगळी गाडगी मडक्यांजवळ गेली. एक एक गाडगं मडकं हातामध्ये घ्यावं आणि प्रत्येकाचं बारकाईने निरीक्षण करावं. आता ऐका, मी भक्ती सांगतोय, मुद्दा विसरू नका. प्रत्येक गाडग्यावर मडक्यावर भगवान परमात्म्याच्या हाताच्या खुणा आहेत, शंख आहे, चक्र आहे, गदा आहे, पद्म आहे. आणि मुक्ताबाई हळूच आपल्या वासरूंना वाट मोकळी करून देतात. अंतकरण भरून येतं. आणि मुक्ताबाई गोरोबा काकांना म्हणतात, काका तुमच्याकडे आलेला सामान्य कुंभार नव्हता, तुमच्याकडे आलेला विटेवरचा पांडुरंग परमात्मा होता. असं म्हटल्यानंतर काकांनी प्रत्येक गाडगं हातात घ्यावं, प्रत्येक गाडग्याचं निरीक्षण करावं आणि निरीक्षण करता करता शंख आहे, चक्र आहे, गदा आहे, पद्म आहे, देवाच्या हातांच्या खुणा पाहिल्यानंतर आता ऐका, गोरोबा काका म्हणतात, देवा अरे आमच्या करता तू हे सुद्धा काम करावं का? देवांनी काकांना उत्तर द्यावं, काका मला तुमच्यासारख्या भक्तांची सेवा करण्यातच समाधान आहे, तुमच्यासारख्या भक्तांची सेवा करण्यातच माझं सुख. प्रमाण सांगू, संतांची सुख झाले या देवा म्हणवोनी सेवा करी त्यांची, नुसती सेवा नाही करत, धावत चाले मागे मागे. म्हणून काम न सांगता करी या भूमिकेला काय म्हणा, भक्ती म्हणा. मी सांगत होतो मी देवाचा, त्याला काय म्हणा, कर्म म्हणा. कालांतराने ही भावना संपते, देवच माझा या भूमिकेला भक्ती म्हणा. थोड्या दिवसांनी, थोड्या कालावधीने मी देवाचा ही भावना सुद्धा संपून जाते, देवच माझा ही सुद्धा भावना संपून जाते. देव आणि मी वेगळा नाहीच, एकच आहोत, याला ज्ञान म्हणा.